IT मध्ये भरपूर अशा ब्रांचेस आहेत छोट्या छोट्या छोट्या, की त्याच्यामध्ये आपण ॲज अ करिअर करू शकतो समजा.
डेफिनेटली. हो.
तर मग एक्झॅक्टली चूज कसं केलं पाहिजे?
सर, याच्यामध्ये काय करायचं पाहिजे याच्यापेक्षा काय नाही केलं पाहिजे खूप जास्त इम्पॉर्टंट झाले. कारण बऱ्याचदा स्टुडंट्स काय करतात, एखाद्या मित्राने एखादी गोष्ट शिकली आणि त्याला चांगलं त्याचा IT job मिळाला म्हणून ते तीच गोष्ट करायला जातात.
हम्म.
किंवा नात्यामध्ये एखादं असतं ना, काकाच्या आत्याच्या मुलाच्या भाच्याला काहीतरी त्याने काहीतरी शिकून हे झालंय म्हणून मी पण ते शिकतो, हे सगळ्यात जास्त चुकीचं आहे.
<laughs> हो.
ज्याने त्याने आपापल्या एज्युकेशन बॅकग्राऊंडनुसार जर करिअरचा ट्रॅक चूज केला, कारण IT job, C, एवढी मोठी IT industry एका गोष्टीवरती तर चालत नाही, सगळ्या गोष्टीमध्ये जॉब्स हे आहेतच.
हम्म.
पण जर आपल्या एज्युकेशननुसार जर करिअर ट्रॅक चूज केला तर त्याला त्याचा पहिला IT job लागण्याचे जे चान्सेस आहेत ते कितीतरी पटीने वाढतात. का का मग बऱ्याच आपल्या मित्रांच्या मनात हा प्रश्न येत असेल की असं का? त्याचं रिझन असं आहे की आपल्याला जॉब मिळण्यासाठी पहिली गोष्ट आहे रिझ्युमे सिलेक्ट होणं. कारण जॉबची जी प्रोसेस आहे पूर्ण, त्याच्यामधला पहिला टप्पा हाच आहे की सगळ्यात आपला रिझ्युमे सिलेक्ट होणं. आणि जर आपलं जे काही लर्निंग आहे, जे टेक्नॉलॉजी आहे, ते आपल्या एज्युकेशन बॅकग्राऊंडपेक्षा खूपच ते एक विसंगत असेल तर रिझ्युमे सिलेक्ट होत नाही लवकर.
हम्म.
आणि मग स्टुडंट्सला असं वाटतं, अरे नाही, मी ही लेटेस्ट गोष्ट एवढी शिकून सुद्धा मला IT मध्ये जॉब मिळत नाही किंवा माझं करिअर चालू होत नाही.
बरोबर.